हाय हॅलो सर्वांना, मी Snehal. स्वागत आहे तुमचे माझ्या Snehal Marathmoli gruhini या चॅनेलवर. तर आज आपण मऊ लुसलुशीत असा होणारा व चवीला अगदी भन्नाट असा लागणारा पायनॅपल फ्लेवरचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे एका कढईमध्ये पाऊण वाटी होईल इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता चॉप केलेले काजू व बदामाचे काप घ्यायचे आहेत व त्यांना थोडा वेळ आपण फ्राय करून घेऊ. आता हे फ्राय झालेले काजू व बदामाचे काप आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये मी आता एक वाटी रवा घालणार आहे. हा शिरा बनवण्यासाठी मी या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. या रव्याला आता आपण मंद गॅसवर थोडा वेळ भाजून घेऊया. या शिरा हा शिरा बनवण्यासाठी जे मिश्रण लागतं ते आता आपण बनवून घेऊ. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक वाटी दूध व एक वाटी पाणी घेणार आहे. तुम्ही पाण्याऐवजी दोन वाटी दूधसुद्धा वापरू शकता. यामध्ये आता आपल्याला लेमन येलो फूड कलर चिमूटभर वापरायचा आहे. तसेच पायनॅपल पायनॅपल शिरा बनवतो आहे त्यासाठी पायनॅपल इसेन्स वापरायचा आहे. त्याचे आपल्याला सात ते आठ थेंब घालायचे आहेत. हे सर्व आपण आता मिक्स करून घेऊ आणि गॅसवर ठेवू व याला एक उकळी काढू. आपला रवा थोडा भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपण जे उकळून घेतलेले मिश्रण आहे ते घालायचे आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत या रव्यामधील पाणी थोडंफार कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला रवा असाच हलवत राहायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता या रव्यातलं पाणी थोडंफार कमी झालेलं आहे. आपण यामध्ये आता जे चॉप करून घेतलेले फ्राय करून घेतलेले काजू व बदामाचे काप आहेत ते घालू व थोडा वेळ याला मिक्स करून घेऊ. हा शिरा बनवण्यासाठी मी जे वाटी घेतलेले आहे त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी किंवा जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत यामध्ये साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे व झाकण लावून याला दहा मिनिटं असंच एक वाफ काढून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला शिरा अगदी मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. हाच शिरा खाण्यासाठी खूप छान लागतो. तुम्ही जर एकदा बनवला तर तुम्हाला हा वारंवार बनावा असं वाटेल. जर तुम्हाला हा जर तुम्हाला हा शिरा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.